छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी त्यांच्या सदरीवर येऊन या ठिकाणी या चिन्हाचं अनावरण करत असताना आमचा ८४ वर्षाचा योद्धा देखील तीच प्रेरणा महाराष्ट्रातल्या तरुणांना देण्याचं काम करतोय. असं भारतात कधीच झालेलं नाही की एवढ्या वृद्ध काळात देखील अनेक संकटांना तोंड देऊन देखील तो योद्धा ठामपणाने उभा राहिला. हे कदाचित भारतवर्षातलं एकमेव उदाहरण असेल की अनेकांनी नमवण्याचा प्रयत्न केला, अनेकांनी त्यांच्यावर प्रहार केले. मागच्या 60-70 वर्षाच्या कालखंडात त्यांनी महाराष्ट्रभर, महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाण्याचं काम त्यांनी त्यांच्या आयुष्यात केलं. मराठी मुलखात कुठेही तुम्ही चांद्यापासून बांद्यापर्यंत जावा, त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा कार्यकर्ता ताट मानेनं तुम्हाला आजही त्या ठिकाणी दिसतोय.